नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. भारत आणि पाकिस्तानमधील लष्करी संघर्षाला अखेर शनिवारी सायंकाळी पाच वाजता युद्धविराम मिळाला. युद्धविराम अर्थात शस्त्रसंधी मिळणं म्हणजे नेमकं काय आणि शस्त्रसंधी चा वापर कधी केला जातो जाणून घेऊया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या हल्ल्यात सत्तावीस पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दहशतवाद्यांच्या या भ्याड हल्ल्यानंतर दहशतवादाविरोधात आणि पाकिस्तान विरोधात भारतीयांच्या मनात मोठी चीड निर्माण झाली. त्यानंतर भारताने वॉटर स्ट्राईक करत पाकिस्तान बरोबरचा सिंधू कराराला स्थगिती दिली. त्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी स्थळांवर हल्ला केला. या हल्ल्यात शेकडो दहशतवाद्यांचा खात्मा झाला. त्यानंतरही पाकिस्तानने भारतावर हवाई हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु भारताच्या लष्करानं तो हल्ला परतवून लावला. त्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये मोठा लष्करी तणाव निर्माण झाला. त्यानंतर अमेरिकेच्या प्रयत्नाने भारत आणि पाकिस्तानमध्ये शनिवारी सायंकाळी पाच वाजता शस्त्रसंधी अर्थात युद्धविराम झाला. शस्त्रसंधी किंवा युद्धविराम म्हणजे युद्धात दोन्ही बाजूंनी लढाई थांबवण्यासाठी केलेला एक करार आहे. हा करार कायमस्वरूपी किंवा तात्पुरता असू शकतो. बहुतेक वेळा या दोन्ही देशांमधील औपचारिक कराराचा भाग असतो, पण कधीकधी हा लेखी करार नसतानाही दोन्ही देश औपचारिकरित्या शस्त्रसंधी स्वीकारू शकतात. शस्त्रसंधी म्हणजे दोन्ही देशांनी एकमेकांवर कोणत्याही प्रकारच्या शस्त्राचा वापर करायचा नाही. भारत आणि पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार झालेले आहेत. याचा अर्थ दोन्ही देशांनी आता शस्त्रहल्ले न करण्याचा निर्णय घेतलाय. हा करार एक प्रकारच्या सामंजस्यातून करण्यात आला आहे. शस्त्रसंधीमध्ये दोन्ही देश एकत्र निर्णय घेतात, त्यानंतर ठरलेल्या जागेवर किंवा वेळेसाठी सैन्य आपल्या सर्व हालचाली थांबवतं. याला एकतर्फी युद्धविराम असंही म्हटलं जातं. यानंतर दोन्ही देशांमध्ये चर्चा होते. त्यानुसार भारत आणि पाकिस्तानमध्ये ही चर्चा बारा मे रोजी होणार आहे. शस्त्रसंधीचा मूळ उद्देश हा युद्ध संपवणे हा असतो. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील ही शस्त्रसंधी कायम राहणार आहे. या दोन्ही देशांमध्ये शांतता निर्माण करणं हा यामागचा उद्देश आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.